नमस्कार. आठ मार्चला महिला दिनाच्या निमित्तानं पैसे पडणार असा मेसेज आला रे आला की माझ्या महिला भगिनी उठसूट मेसेज आला का, उठसूट पैसे आले का. एका एका भगिनींनी पन्नास वेळेस मोबाईलमध्ये बघितला असेल की मेसेज आला का, माझे पैसे आले नाही, तुझे आले का. एकमेकीला फोन करणं लगातार सुरू, मला इतके आले, मला पंधराशेच आले, मला तीन हजार आलेच नाही. आणि एकमेकीला फोन लावून फोन लावून कालच्या दिवशी महिला भगिनी आमच्या परेशान लगे. ज्या वेळेस मासे मॅसेज दिसला तेव्हा समाधान वाटलं. मग आपल्याला आले लगेच दुसरीला फोन करून सांगायचं, मला आले, तुला आले नाही का, तुला आले, मला आले नाही का. हा आमच्या महिला भगिनीचा कालचा दिवस असा गेला की सांगूच नको. आणि न जाणे चुकून मिकून कोण्या महिलांचे पडले नाही, ती तर इतकी डिप्रेशनमध्ये, अरे बापरे माझे आले नाही, माझे आले नाही, माझे काय कट झाले का, माझं काय झालं असेल, माझा काय प्रॉब्लेम झाला असेल, अशी अशी आमची तारांबळ महिला भगिनीची उठली होती. आणि एकमेकीला फोनवर फोन, फोनवर फोन, फोनवर फोन, असं या लाडक्या बहिणीची जादू काल झाली. आणि काल आठ मार्च दिवशी सगळ्या महिलांना पैसे पडले. पण काही महिलांचं काही थोडे मागं पुढं होत असते ना, एवढ्या महिलां भगिनींना पैसे टाकणं म्हणजे सोपं आहे का हो? सोपं नाही. आणि कधी सकाळी कोणाला, दुपारी कोणाला, कोणाला संध्याकाळी, असं थोड्या थोड्या वेळाने एकमेकीला मॅसेज आला. पण आम्हाला सबरच नका ना हो, आम्ही सारखा मोबाईल मॅसेज बघून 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 परेशान. आणि एक वेळेस शेवटी लाडक्या बहिणीचे पैसे मोबाईलमध्ये बघितले की माझ्या महिला भगिनी समाधान झाल्या. खरंच संतुष्ट आहे तो महिला सगळ्या. लाडक्या बहिणीचे पैसे मागच्या महिन्यात पडले नाहीत पैसे, तर महिला भगिनी अशा बेचैन झाले की या महिन्यात का पडले नसतील, या महिन्यात तुझे पडले का, माझे पडले का. पण त्यांना लगेच माहिती मिळाली की आता नाही पैसे भेटणार, पैसे भेटणार आहेत महिला दिनाच्या दिवशी. आणि महिला दिनाच्या दिवशी ज्यावेळेस पैसे पडायला लागले त्यावेळेस त्यांची उगी तारांबळ उठली, तारांबळ. कालचा दिवस असाच गेला की सांगूच नका. आठ मार्च महिला दिनाच्या दिवशीच आपल्या सगळ्या महिलांना लाडक्या बहिणीचे पैसे लाडक्या भावानं पाठवले हो, आपल्याला पाठवले आणि सगळ्याला आले. आज त्या काय म्हणतायत माहीत आहे, काही करायचं झालं, हो माझे पैसे आल्यावर करते ना मी. जसा काय त्यांना शासनाचा पगार सुरू झाला आहे, पगार, आणि खरंच त्यांच्या हक्काचा तो पगारच आहे आणि त्या पैशावर त्या मनसोक्त खर्च करत आहेत. काही घ्यायचं असेल तर त्या वाट बघत आहेत, मी माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे आले की मी हे खरेदी करेल, मी लाडक्या बहिणीचे पैसे आले की मी इथं जाईल, लाडक्या बहिणीचे पैसे आले की मी असं करील. त्या त्यांच्या चार चौघी जर एकत्र आल्या की त्यांचं ऐकावं मस्त मज्जा वाटते की त्यांच्या चर्चामध्ये फक्त लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण असंच चालू आहे हो या लाडक्या बहिणीचं काय सांगावं. नमस्कार.